नमस्कार. आज गणपती विसर्जनाच्या सर्व अ, भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आज अ, आम्ही अ, केज मतदारसंघाच्या वतीने पृथ्वीराज साठे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तर वाद्य स्पर्धा ज्यांच्या चांगल्या येतील किंवा जे अ, विद्यार्थी चांगल्या पद्धतीने स्पर्धक हे करतील त्यांना आम्ही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवणार आहे. तरी त्यांना पण चांगले काम करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आज अंबाजोगाई शहरामध्ये गणेश विसर्जन अतिशय मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं या ठिकाणी होत आहे. सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी मनापासून खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की अकरा दिवसापासून या ठिकाणी आपण गणेशाची आराधना करून आज त्याचं विसर्जन या ठिकाणी आपण मोठ्या आनंदानं या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना आवर्जून सांगू इच्छितो की केज विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं विविध स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. उत्कृष्ट देखावा असेल, सादरीकरण असेल, याच्यासाठी आकर्षक बक्षिसं या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. तर सर्व गणेश भक्तांनी या याच्यामध्ये मोठ्या हिरिरीने सहभाग घ्यावा आणि आपल्याकडे जे येणारे निरीक्षक आहेत, परीक्षक आहेत, त्यांना या ठिकाणी सहकार्य करावं. परत एकदा केज मतदारसंघातील सर्व गणेश भक्तांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. येणारं वर्ष आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि आनंदाचं येवो अशी गणेशाच्या चरणी, आई योगेश्वरी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
You gotta know me, if you love me, you gotta show me. मुझसे दूर कहीं ना जा, ले जा ले जा रे, महकी रात में चुरा के सारे रंग ले।
हॅलो हॅलो, सर्व मुलांनी लेझिम घेऊन तयार राहायचे, लगेच लेझिम होईल.
V N J J.
शिवगौरीच्या नंदना घ्यावी चरणी ही वंदना, वक्रतुंडा ही लंबोदरा रे तुझे वेड लागू दे साऱ्या जना. भावी कृपा गजानना तोडे विघ्नाच्या बंधना, लागी दाता तुझ्या एक दंता गण पार करशी मनोकामना. गाव तोरगावी तुझा
पडली भवानी तेव्हा ज्ञानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी.
लावा.
आज गणेशाचं विसर्जन होत आहे. अत्यंत उत्साहात तरुण मुलं मुली अत्यंत जल्लोष करीत आहेत. गणपतीला निरोप देत असताना आनंदाने सर्व त्या ठिकाणी आपला आनंद घेत आहेत. आणि गेली दहा दिवस गणेश उत्सवाच्या माध्यमातून युवकांनी खूप चांगल्या पद्धतीचा आनंद घेतला. निर्विघ्न पडले हे गणेश उत्सवाचे दहा दिवस पार पडले. पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी गणपती लवकर येवो अशी गणपतीला प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया.
आज अंबाजोगाई शहरामध्ये गेले नऊ दहा दिवसामध्ये आज अकरावा दिवस आहे. इतक्या उत्साहामध्ये अंबाजोगाई शहरामध्ये हा गणपती उत्सव साजरा होत आहे. गणपती म्हणजे एक एकतेचं रूप आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये सर्वांनी एकतेने येणं आणि एकेने मिळून काम करणं, ही एकता आपण कायमस्वरूपी पुढे रखा राखावी यासाठी गणेश गणेश गणेशजीचं आगमन झालेलं असतं. आणि या गणपतीच्या मिरवणुकीमध्ये आज जी सगळ्यांची एकता पाहून आम्हा आंबेजोगाईकरांना खरंच खूप आनंद वाटतो. आणि आंबेजोगाईकरांच्या वतीने मी आमच्या आंबेजोगाईतल्या सर्व भक्तांचे, गणेश भक्तांचे, अध्यक्षांचे, सर्व मंडळांचे मी खूप खूप स्वागत करते. आणि हा एकोपा असाच आपण कायमस्वरूपी राहावा मी अशी सर्वांना विनंती करते. कारण अंबाजोगाई शहरामध्ये सुनील काका लोमटे यांनी सदैव जात, धर्म, गरीब श्रीमंत ही कधीही न पाहता सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. आणि त्यांच्या त्या सामाजिक क्षेत्राची पूर्ण जी पावती आहे ती सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणूसही आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूसही खूप अगदी जवळून काकांना पाहतो. सुनील काकांचं कार्य हे मी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करण्यासाठी मी आज गणेश मंडळांना सर्वांना अगदी शुभेच्छा देण्यासाठी मी आमच्या रिगल हॉटेलवरती येऊन सर्वांना शुभेच्छा देते. आणि आपण या ज्या विसर्जनाच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण एकतेच्या रूपाने सामील झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद मानते. धन्यवाद.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अनंत चतुर्दशी दिवशी या अंबाजोगाई शहरामध्ये अत्यंत उत्साहात व आनंदाच्या स्वर आनंदामध्ये या मिरवणुका निघत आहेत. त्या यावर्षी विधानसभा आगामी विधानसभाच्या निवडणुका येणार आहेत, तरी सर्व पक्षाचे का कार्यकर्ते, नेते या ठिकाणी सर्व उत्साहानं सहभागी झालेले आहेत. तरी मी लोमटे परिवाराच्या वतीनं या उत्सवाला या या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अतिशय धाडसी कवायती, अतिशय धाडसी असा हा लेझिम प्रकार आहे. अगदी आपला जीव धोक्यात घालून जीव धोक्यात घालून हे खेळाडू हा लेझिम प्रकार सादर करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजाचा वारसा असणारे हे सर्व शूर मावळे आपल्या समोर.
हा, अंबाजोगाई येथील सर्व उत्साही पूर्ण संपूर्ण अंबाजोगाई शहरातील सर्व गणेशवासियांना व मिरवणूक काढलेल्या मुलांना व सर्व जल्लोषमध्ये मिरवणूक करणाऱ्या सर्व भाविक गणपती भक्तांना रमेश कदम सनईकर यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अनंत चतुर्दशीच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा. अंबानगरीतील सर्व जनतेंना भरभरून पुन्हा शुभेच्छा. आज अंबानगरीमध्ये प्रत्येक गल्ली गल्लो गल्लीबोळातून लहान बालकापासून ते थोरांपर्यंत गण गणेश विसर्जनासाठी सर्व बांधव बाहेर पडलेले आहेत. त्यांना पुन्हा एकदा भरभरून शुभेच्छा. फक्त एक सांगावंसे वाटते की डी जेचा आवाज या गणपती विसर्जनाच्या निमित्तानं जास्त दिसत आहे. पारंपरिक पद्धती आपण विसरत चाललो आहोत. पुन्हा ती पारंपरिक पद्धत यायला यावयास हवी एवढीच अपेक्षा या अंबानगरीतील सर्व गणेश भक्तांना, गणेश गंड गणेश मंडळांना करावीशी वाटते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो संपवतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राय फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.